एक. श्री स्वामी समर्थ महाराजांना भूषणावह होईल असे वागावे. दोन. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या इच्छेत इच्छा मिळवून राहावे. तीन. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. चार. परस्त्रियांना आपल्या माता भगिनी समान मान द्यावा. पाच. रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तीन अध्याय क्रमशः वाचावेत व अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. सहा. आपण जे जे जेवू खाऊ ते ते श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे अर्पण करून मगच आपण ग्रहण करावे. सात. प्रातःकाली उठताना, रात्री झोपताना व एरवी देखील महाराजांचे स्मरण करावे. आठ. श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य आणि आरती करावी. नऊ. आपले आचार विचार धर्मसंस्कृतीप्रमाणे असावेत. मद्य मांस वर्ज्य. दहा. माता पिता यांच्याबद्दल आदर व त्यांना संतोष होईल असे वागावे. अकरा. सद्गुरू प्रणीत मार्गावर अनन्य श्रद्धा ठेवून इतरांनाही फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त संख्येने सामील होण्यास प्रोत्साहन द्यावे. बारा. कुलदेवतेचे रोज स्मरण नमन करावे. कुलाचार पाळावेत. तेरा. रोजच्या रोज घरी पंचमहायज्ञ करावा. चौदा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास जाताना हार, फुले, उदबत्ती, श्रीफल व प्रसाद ठेवून यथाविधी दर्शन घ्यावे. पंधरा. उपास्य देवतेची आराधना ध्यानपूर्वक करावी. अधिष्ठान श्री स्वामी समर्थ महाराजांचे असावे. काम्यसेवा संकल्पपूर्वक असावी. सोळा. भगवान श्री स्वामी समर्थांवरील अपर सेवेने, भक्तीने, श्रद्धेने दुःख समूळ नष्ट होते व त्यांच्या सेवेने अध्यात्माचा मोठा अवघड मार्ग सोपा होतो. सतरा. संसारात ईश्वराचे अधिष्ठान असेल तर तो शांतिमय, सुखकर असतो. अधिष्ठान नसेल तर तो दुःखमय आणि कष्टमय होतो. अठरा. सेवेकरी किती श्रेष्ठ आहे, त्याने उपासना किती मोठी केली याला महत्त्व नसून त्याचे आचरण, अंतःकरण, चारित्र्य किती शुद्ध आहे याला अतिशय महत्त्व आहे. एकोणीस. आपल्याला दुसऱ्याचे चांगला करता आले नाही तर वाईट करू नये. दुसऱ्याचे भले व्हावे अशी सदिच्छा नित्य बाळगावी. चिंती परा ते येई घरा. वीस. दुःखी माणसाला हिंमत, दिलासा देऊन त्याचे मुखावरील हरवलेले स्मित पुन्हा निर्माण करणे ही परब्रह्माची आरती होय..